प्रणिती शिंदेंविरोधात भाजपाची निवडणूक आयोगात तक्रार बघायला मिळते. pulvama हल्ल्यावरील प्रणिती शिंदेंच्या विधानाविरोधात ही तक्रार दाखल केलेली आहे. प्रणिती शिंदेंवरती कारवाई करण्याची भाजप मागणी करत आहे. तर प्रणिती शिंदेंविरोधात भाजपाने आक्रमक भूमिका घेतल्याचं बघायला मिळते. भाजपाने निवडणूक आयोगात तक्रार केलेली आहे. pulvama हल्ल्यावरील प्रणिती शिंदेंच्या विधानाविरोधात ही तक्रार आहे. ओम देशमुख अधिकची माहिती देत आहेत. ओम, प्रणिती शिंदेंवरती कारवाई करण्याची भाजप मागणी करत आहे.
अमित, अगदी बरोबर आहे. solapurच्या काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde यांनी एका सभेमध्ये भाजपनं आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून pulvamaचा हल्ला घडवून आणल्याचं विधान केलं होतं. अशा प्रकारचा दावा भाजपने केलाय. याला अनुसरून भाजपनं महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयातनं हे पत्र निवडणूक आयुक्तांना पाठवण्यात आलंय. निवडणूक आयोग आणि मुंबईचे पोलीस आयुक्त यांना हे पत्र पाठवून praniti shinde यांच्यावरती अशा प्रकारचं विधान केल्या प्रकरणात गुन्हा दाखल करावा आणि कारवाई करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी praniti shinde यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. अमित,
ओम, या संदर्भात प्रणिती शिंदेंनी काही वक्तव्य केले, काही बोलल्यात?
अद्याप praniti shinde यांची अधिकृतपणे कुठलीही प्रतिक्रिया समजू शकलेली नाही, मात्र निश्चित स्वरूपात त्यांची बाजू जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमित.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर pulvama हल्ल्यावरील प्रणिती शिंदेंच्या विधानाविरोधात तक्रार करण्यात आली आहे.